Audio Jungle.
आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेडचं जागतिक अधिवेशन दुबई इथं ताशांच्या निनादात उत्साहात संपन्न. आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेडचं जागतिक अधिवेशन दुबई इथल्या झाविल पार्क इथं पंचवीस जानेवारी रोजी ढोल ताशांच्या निनादात उत्साहात पार पडलं. आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा शिवमती मयुराताई देशमुख, अमरावती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जुई सुर्वे कदम, C E O global market J K V आणि प्रमुख पाहुणे वृषाली म्हात्रे, डायरेक्टर, हरिएट what university, Dubai ह्या होत्या. या प्रसंगी प्रास्ताविकात जिजाऊ ब्रिगेडचं कार्य आणि भूमिका सविस्तरपणे शिवमती सुजाताताई दुबे यांनी विशद केली. अधिवेशनासाठी जिजाऊ ब्रिगेड आंतरराष्ट्रीय महासचिव वनिता अरबट, दुबई येथील जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा सुनीताताई देशमुख, ईशवेद बायोटेक शालच्या संचालिका वैशालीताई वायाळ, डॉक्टर शारदा जाधव, अनुजा राजे भोसले, प्राचार्य चिपळूण संयुलाताई देशमुख, वंदनाताई घोगरे, अनुराधाताई आढाव, सत्यभामाताई पाटील तसंच नेदरलँड येथील राजेशजी कोहकडे, प्रसिद्ध व्याख्याते, छत्रपती शिवराय फाउंडेशनचे जनक इत्यादी मंचावर विराजमान होते. या प्रसंगी सीईओ ग्लोबल मार्केटच्या सौ सुर्वे यांनी महिलांनी या धावपळीच्या युगात स्वतःमध्ये बदल घडवून आणावा आणि मार्केटिंगमध्ये मोठी झेप घ्यावी, त्यासाठी तयारीत राहावं असं सांगितलं. तसंच मयुराताई देशमुख यांनी जिजाऊ ब्रिगेडची ध्येय धोरणं, सामाजिक आणि आर्थिक उन्नती कशी करता येईल, चूल आणि मूल इतकंच उद्दिष्ट न ठेवता महिलांनी सक्षम, आत्मनिर्भर आणि स्वयंसिद्ध व्हावं याबाबत उदाहरणासह विशद केला. यावेळी दुबई येथील जिजाऊ ब्रिगेडच्या प्रियांका भोसले, आदिती सोनार, साधना आवटी, नीलम इगावे, दीपाली पवार, पल्लवी निगडे, सुवर्णा पाटील, शुभांगी पाटील हजर होत्या. अधिवेशनात सहभागी झालेल्या महिलांनी दुबई दर्शनाचा मनमुराद आनंद घेतला. आपल्या व्यस्त वेळापत्रकातून महिलांनी आपल्यासाठी वेळ काढावा आणि देव, देश आणि धर्मकार्यासाठी वाहून घ्यावं असं आवाहन अहिल्यानगरच्या जिजाऊ ब्रिगेड अध्यक्षा श्रीमती संपूर्णा सावंत यांनी केलं. Artha Rajya News Marathi साठी पत्रकार अविनाश देशमुख, शेवगाव.